महाराष्ट्रातील वकिलांकरिता एक भव्य क्रीडा महोत्सव सध्या अमरावतीत रंगत आहे. Maharashtra Advocate State Level Premier League Cricket Tournament या क्रिकेट कुंभ दोन हजार पंचवीसचे आयोजन अमरावती येथील पीडीएमसी मैदानावर करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून तब्बल एकशे चौदा वकील संघ या स्पर्धेत सहभागी झाले असून सोमवारी सेमीफायनलचे सामने पार पडलेत. या स्पर्धेचा फायनल सामना मंगळवारी होणार आहे.
amravati येथील पंजाबराव देशमुख हॉस्पिटलच्या मागील पीडीएमसी मैदानावर सध्या वकिलांचा क्रिकेट कुंभ उत्साहात सुरू आहे. Maharashtra Advocate State Level Premier League Cricket Tournament दोन हजार पंचवीस अंतर्गत हा भव्य क्रिकेट महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या स्पर्धेचे आयोजन Advocate Cricket and Sports Association Maharashtra यांच्या वतीने करण्यात आले असून नाशिक जिल्हा Advocate Cricket and Sports Association, Nashik Bar Association, Late Ramkrishna Jagdale Foundation आणि amravati बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम यशस्वी करण्यात आला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून तब्बल एकशे चौदा वकील संघ या प्रीमियर लीगमध्ये सहभागी झाले आहेत. सोमवार एकोणतीस डिसेंबर रोजी पीडीएमसी मैदानावर सेमीफायनलचे सामने खेळवले जात आहे. यामध्ये लीगल ईगल इलेव्हन नाशिक संघाने दमदार खेळ करत सेमीफायनलमध्ये धडक मारली आहे, तर दुसऱ्या सेमीफायनलमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि युनायटेड इलेव्हन पुणे या संघामध्ये चुरशीचा सामना सुरू आहे. या भव्य क्रिकेट कुंभाचा महाअंतिम सामना मंगळवारी तीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता पीडीएमसी मैदानावर खेळवला जाणार आहे.
पूर्ण वकील जे आहे ते न्यायालयामध्ये दिसतात आणि कामाचा बोज त्यांच्यावर असते, याची तारीख घ्यायची आहे, या आपल्या सर्व जो आपला क्लायंट आहे त्याला न्याय द्यायचा आहे, याच्यातून काय प्रतिक्रिया?
अ, दरवर्षी जे आपल्या महाराष्ट्र लेवलचं जे क्रिकेट आहे, दरवर्षी आम्ही टुर्नामेंट ऑर्गनाईज करतो आणि प्रत्येक वर्षी जे क्रिसमसचा वेकेशन असते आपल्या कोर्टाचा, त्यावेळी अ, वेगवेगळ्या जे शहरात आहे आम्ही हे टुर्नामेंट घेत असतो. यावर्षी आम्ही घेणार होतो टुर्नामेंट अमरावतीला, पण अमरावतीला जे टर्फ विकेट कमी असल्यामुळे क्वार्टर फायनलपर्यंतच्या टुर्नामेंट नाशिकला दिला आम्ही. मग नंतरचे आम्ही हे जे इकडचे मॅचेस जे आहे सेमीफायनल, फायनल ते आम्ही घेतले आणि यामध्ये एकशे चौदा टीम, जवळपास पंधराशे खेळाडूंनी भाग घेतलेला आहे. म्हणजे ॲडव्होकेट्स जे आहे त्यामध्ये पुण्याची भरपूर टीम आहे, आपल्या अमरावतीची एक टीम होती, मुंबईची टीम आहे आणि टुर्नामेंट सुरुवातीपासून खूप चांगला झालेला आहे. वीस तारखेला उद्घाटन झालं होतं नाशिक येथे. क्वार्टर फायनलमध्ये आमची टीम जी आहे अमरावतीची टीम क्वार्टर फायनलपर्यंत पोहोचली आहे. एकशे चौदा टीममधून अ, अखेरचे जे आठ टीम आहे त्यामध्ये आपली टीम होती अमरावतीची आणि काल आम्ही परवाच्या दिवशी आम्ही ते मॅच हारलो पुन्हा कडून.
मग नंतरचा जे आहे शिफ्ट, टुर्नामेंट पूर्ण शिफ्ट इथं झालेला आहे. टीम आलेली आहे, दुसरा सेमीफायनल सुरू आहे, उद्या फायनल आहे आणि खूप चांगल्या माहोलमध्ये.
काय चित्र फायनलमध्ये कोणत्या दोन टीम राहतात?
लीगल इगल ठाण्याची टीम पोहोचलेली आहे आणि आजचा जे दुसरा मॅच सुरू आहे त्याच्यात सध्याच्या परिस्थितीत जे युनायटेड इलेव्हन पुणे आहे, ते लास्ट इयरची रनरअप आहे, ते टीम आता सध्या चांगल्या परिस्थितीत दिसत आहे. दुसरी इनिंग बाकी आहे, क्रिकेटचा खेळ आहे, आपण त्यामध्ये प्रिडिक्शन करू शकत नाही.
या स्पर्धेदरम्यान amravati बार असोसिएशन व amravati महार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख यांनी पुढील वर्षीही अशाच प्रकारचे आयोजन अमरावतीत करण्याची सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. या संपूर्ण स्पर्धेत ॲडव्होकेट विवेकानंद जगदाळे, ॲडव्होकेट शैलेंद्र तिवारी यांच्यासह अमरावतीतील वकील संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वकिलांमधील खेळाडू वृत्ती, संघभावना आणि क्रीडा संस्कृतीचे दर्शन घडवणारा हा क्रिकेट कुंभ ठरत आहे.
maharashtra ॲडव्होकेट क्रिकेट महाकुंभ दोन हजार पंचवीसच्या या सेमीफायनलचा मॅच जो सुरू आहे, यामध्ये युनायटेड इलेव्हन वर्सेस छत्रपती संभाजी या दोन्ही टीम मधून जे फायनलमध्ये येणार त्याचा सामना फायनलमध्ये असलेल्या टीम लीगल ईगल ठाणे याच्यासोबत होणार आहे. आणि maharashtra ॲडव्होकेट क्रिकेट महाकुंभ याचा कप आता कोण जिंकणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत नितेश किल्लेदार, city news, Amravati.
अमरावतीत रंगलेला हा वकिलांचा क्रिकेट कुंभ निश्चितच क्रीडा आणि सामाजिक ऐक्याचा उत्तम संदेश देणारा ठरत आहे. मंगळवारी होणाऱ्या अंतिम सामन्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.